लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेरमधील विजय नागरी पतसंस्थेच्या वतीनं गेली 3 वर्षांपासून विजय महिला बचत गटाअंतर्गत भव्य विजयश्री एक्स्पोचं आयोजन केलं जातं. शुक्रवारी 27 ऑक्टोबरपासून या भव्य एक्स्पोला सुरुवात झाली आहे. नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ आणि सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री मोनालिसा बागल यांच्या हस्ते या एक्स्पोचं उद्घाटन झालं. अकोले बायपास रस्त्यावरील मातोश्री लॉन्समध्ये हा एक्स्पो आहे. इथं संगमनेरकरांसाठी असंख्य वस्तूंचे स्टॉल आहेत. यात महिलांसाठी साड्या, किचनमधील विविध वस्तू, त्याचबरोबर वाचकांसाठी भव्य पुस्तकांचा खजिना उपलब्ध करून दिला गेला आणि खवय्यांसाठी विविध स्वादिष्ट खाद्यपदार्थ देखील उपलब्ध आहेत. या एक्स्पोला भेट देऊन खरेदी करण्याचा आनंद घ्यावा असं आवाहन विजयनागरी पतसंस्थेच्या वतीनं ग्राहकांना करण्यात आलंय. यावेळी चेअरमन डॉक्टर पराग सराफ यांनी या एक्स्पोविषयी आणि पतसंस्थेच्या सामाजिक कार्याविषयी माहिती दिली आहे. तर प्रमुख पाहुणे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ आणि मराठी सिने अभिनेत्री मोनालिसा बागल यांनीही संस्थेच्या कार्याचं कौतुक केलंय.
100 कोटींचं कर्ज वाटप आणि एकत्रित व्यवसाय हा जवळपास 250 कोटींचा आहे. एकेकाळी संपूर्ण गावाचं लाईट बिल ही विजयनागरी पतसंस्था गोळा करायची, कलेक्ट करायची आणि त्यामुळे पतसंस्थेला लाईट बिल वाली पतसंस्था म्हणून ओळखलं जायचं. एक 6 वर्षापूर्वी आपण महिला बचत गटाला त्या ठिकाणी स्मॉल फायनान्स द्यायला सुरुवात केली आणि मला सांगायला पुन्हा एकदा अभिमान वाटेल की 2500 महिलांना जवळजवळ 3.25 कोटी रुपये कर्ज देऊन आज आपली पतसंस्था बचत गटवाली पतसंस्था म्हणून ओळखली जाते. आणि मग बाकीच्या सामाजिक उपक्रम असतील, अथर्व शीर्षाचा कार्यक्रम आहे, बुद्धिबळ स्पर्धा आहे, वृक्षारोपण आहे, ब्लड डोनेशन कॅम्प आहे. सगळ्यातच केवळ आर्थिक बाजू न सांभाळता, आर्थिक तर स्ट्रॉंग आहोतच, पण त्याबरोबर आपण समाजाचं देणं लागतो. आणि मग त्यातून निर्माण झालेली संकल्पना की जे आपले बचत गट आहेत, जे महिला उद्योजक आहेत, त्यांना कुठेतरी मार्केट उपलब्ध करून द्यायचं, त्यांचे प्रॉडक्ट कुठेतरी सर्वांसमोर आणायचे. आणि त्यासाठी मागील 3 वर्षापासून आपण विजयश्री एक्सपो त्या ठिकाणी घेतो आहोत आणि त्याच्या बाबतीत देखील पहिले 2 दिवसाचा एक्सपो होता, 34 स्टॉल होते. मागच्या वर्षी 42 स्टॉल होते, 2 दिवसाचा होता. यावेळी 62 स्टॉल आहेत आणि 3 दिवसाचा एक्सपो आहे, त्यात देखील आपण पुढे गेलेलो आहोत. कार्यव्याप्ती वाढवावी यासाठी आपल्याला जिल्हा कार्यक्षेत्रासोबत आता 5 जिल्हा त्या ठिकाणी कार्यक्षेत्र मिळालेलं आहे. नाशिकलाही मागच्या 31 डिसेंबरला आपण इंदिरानगरमध्ये आपली शाखा उघडलेली आहे आणि त्याच्या बाबतीत देखील सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका वर्षात तिथे 5 कोटी 30 लाखाच्या ठेवी गोळा झाल्या आहेत आणि 4 कोटी 65 लाखाचं कर्ज वाटप झालेलं आहे. असं एका वर्षात म्हणजे 31 डिसेंबरला वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यातला आपला तिथला व्यवहार जो आहे तो जवळजवळ 11 कोटीचा झालाय आणि पहिल्या 3 महिन्यातच ती संस्था देखील आपली नफ्यामध्ये आलेली आहे. हे सगळं करत असताना जसं मी तुम्हाला म्हणालो की सामाजिक बांधिलकी, तर त्या सामाजिक बांधिलकीमध्ये आपण जे गरजू लोक आहेत, ज्यांना मदत आहे, ती देखील कुठलेही त्याला नियम न लावता आपण त्या ठिकाणी करत असतो. आणि मग अशातच मागच्या 3 वर्षापूर्वी प्रणिता सोमण सायकलिंगमध्ये तिचा महाराष्ट्र त्यानंतर भारताच्या टीममध्ये नेमणूक झाली आणि मग आपण तिचा सत्कार केला. आजही आपण सर्वांसमक्ष आपल्या संगमनेरची श्रेया, जिचं महाराष्ट्राच्या क्रिकेट टीममध्ये निवड झालेली आहे, तिचा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत.
जो विजयश्री एक्सपो संगमनेर 2024 सुरू झाला आहे, त्याचं औपचारिक उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आमचे मार्गदर्शक जे आपल्या संस्थेचे संस्थापक आहेत, फाउंडर काका काका म्हणूनच सगळे त्यांना परिचित, तसेच आपल्या मोनालिसा ताई, सर्व संस्थेचे चेअरमन सर, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, आपण सर्वांनी आज इथं मला बोलवलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं आभार मानतो. जसं आता सराफ सरांनी सांगितलं, तुम्ही तुमचं वेगळं पण जपलं या संगमनेरमध्ये पतसंस्थेच्या माध्यमातून, कारण संगमनेर म्हणलं का पतसंस्थेचं खूप मोठं जाळं होतं, परंतु त्या पतसंस्था एक ठराविक लोकांसाठीच बनल्या गेल्या होत्या. पण तुमच्या संस्थेत जे विविध लोकोपयोगी समाजोपयोगी कार्यक्रम वेळोवेळी घेतले जातात. आपला यापूर्वी संपर्क खूप कमी झाला आला, काकांचाच जास्त यायचा आमचा, पण निश्चित तुमचे प्रत्येक वर्षी मी कार्यक्रम जे सामाजिक होत होते ते बघत राहायचो. माझी मिसेस, माझी मुलं मागच्या वर्षी सुद्धा आपल्या एक्सपोला आले. यावर्षी मला त्यांच्याबरोबर येण्याचं भाग्य लाभलं.
हे पण सगळं तुमच्यामुळे शक्य झालं. आणि निश्चितच आपल्या संस्थेची प्रगती अशी उत्तरोत्तर होत राहो, संस्थेचा विस्तार वाढत जावो. मला नाही वाटलं जे वाटत की यापूर्वी सुद्धा तुम्हाला कधी राजकीय गरज पडली या संस्थेसाठी, भविष्यात सुद्धा पडू नये. आणि जर पडली तर तिथं मी तुमच्यासाठी निश्चित आहे. असेच आपल्याकडून समाजोपयोगी उपक्रम होत आहे, भविष्यात वाढत राहून द्या. पुढे अजून गरजूवंतांना जिथे जिथे तुम्ही आता मदतीचा हात देताय, तुमच्यामुळे एक झालंय या बऱ्यापैकी चिठ्ठी संस्कृतीला बी लगाम बसलाय. नाही तर प्रकरण करताना कर्ज देताना इथं एक पद्धत होती का चिठ्ठी असेल तरच. त्यामुळे कुठंतरी नव उद्योजकांना म्हणा, व्यापाऱ्यांना म्हणा, सर्वांना तुमचा निश्चित एक अभिनंदनास्पद काम तुमच्याकडून होतंय. तुमच्या कार्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा. भविष्यात सुद्धा याच्यापेक्षा जसं तुम्ही सांगितलंय का एक्सपोचं दरवर्षी वाढत चाललंय, पुढच्या वर्षी आपल्याला जागा कमी पडेल असं मला वाटतंय. आपण मोठा मोठा कार्य ठिकाण हा मग काय अडचण नाही. आता विकासरावांनी बी सांगितलंय, विकासराव काही बदल बी करतील त्याच्यात वाटलं तर अजून. विकासराव तुमचं सुद्धा खूप खूप धन्यवाद. सूर्यवंशी सर तुम्ही सुद्धा सगळ्या याच्यामध्ये प्रक्रियेमध्ये असता. आमचे प्रवीण भाऊ करपे आहेत, संत सर आहेत, सगळ्यांचे खूप म्हणजे आमचा हा संपत घेते तुमच्याकडचा आमचा खरा कार्यकर्ता आणि सुट्टी घेऊन आला होता. तर निश्चितच माझ्या विजयामध्ये सुद्धा आपल्या संस्थेचा खूप मोठा वाटा आहे, हे मी नाकारणार नाही. तर आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
नेहमी माझं इव्हेंटच्या माध्यमातूनच इथे येणं होतं आणि खरंच खूप प्रेमळ आणि गोड माणसं आहेत इथे. खरं तर विजयनगरी पतसंस्थाचे चेअरमन, सभासद, पदाधिकारी सगळ्यांचे खूप खूप आभार, कारण स्त्रियांमध्ये खूप कला असते आणि त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं अत्यंत आवश्यक असतं, कारण चार भिंतीच्या आतमध्ये घरामध्ये संसार सांभाळून काहीतरी आपली कलाकृती प्रेक्षकांपर्यंत, लोकांपर्यंत पोहोचवणं कठीण असतं. असा काहीतरी कार्यक्रम, उपक्रम घेतला जातो त्यावेळेस महिलांची जी कला असते ती आपल्यापर्यंत पोहोचते. आणि सरांनी सांगितलं की दरवर्षी खूप खूप स्टॉल लागतात, सो आम्ही करत पुढच्या वर्षी 100 ना 1000 स्टॉल होऊ द्या. आणि तुमच्या पतसंस्थेच्या आता 121 कोटी झाले, त्याचा नंबर सुद्धा खूप खूप वाढू द्या, त्याच माझ्या शुभेच्छा. Thank you.
या कार्यक्रमासाठी chairman doctor Parag Saraf, vice chairman Vishal Jakhadi, व्यवस्थापक योगेश उपासनी, संचालक आशुतोष माळी, अनिरुद्ध उपासनी, उदय जोशी, रामनाथ जगताप, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अशोक काका सराफ, प्रवीण बेलापूरकर, केदार सराफ, बाळकृष्ण महाजन, भीमाशंकर चकोर, रवींद्र जोशी, संदीप मुळे, विश्वजित कुलकर्णी, वैशाली कुलकर्णी, प्रवीण करपे, विनायक कुलकर्णी, मैथिली कुलकर्णी, प्रवीण रत्नपारखी, प्रज्ञा डांगे, कमलाकर भालेकर यांनी परिश्रम घेऊन आयोजन केलं.
या एक्स्पोला सर्वांनी भेट देऊन खरेदीचा आनंद घ्यावा असं आवाहन विजय नागरी पतसंस्थेच्या वतीनं केलं गेलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pravara footwear, Sangamner. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय. ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.